उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सुरक्षेसाठी असलेल्या एसपीआयची गाडी ढकलून चालू करण्याची नामुष्की. अजित पवार बारामती दौऱ्यावर असताना हा प्रकार घडलाय. कोल्हापूर शहराची हद्दवाढ करण्याचा सरकारनं घाट घातल्यास पालिका निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार टाकणार, 20 गावांचा सरकारला इशारा. आषाढी एकादशीच्या महापूजेला निमंत्रण देण्याकरिता मंदिर समितीचे 6 अध्यक्ष आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. गहिनीनाथ महाराज आक्षेकर आणि सदस्य आज मुंबईमध्ये येणार. यंदाही वारकऱ्यांना टोलमाफी. 10 मानाच्या पालख्या जाणाऱ्या मार्गावर टोलमाफीचा सरकारचा महत्त्वाचा निर्णय. 18 जून ते 10 जुलै दरम्यान जड आणि हलक्या वाहनांना टोलमाफीचा फायदा मिळणार. आषाढीपूर्वी पंढरपूरच्या चंद्रभागेवर असलेल्या ब्रिटिशकालीन दगडी पुलावर कठडा उभारावा, इंद्रायणीसारखी दुर्घटना टाळण्यासाठी करण्यात आली मागणी. साताऱ्यामध्ये 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन. संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंगराजे भोसले यांची एकमताने निवड. उद्योगपती अनंत अंबानींनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. भेटीचं कारण अद्याप अस्पष्ट. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी ही भेट झाली. राज्य मंत्रिमंडळाची आज मंत्रालयामध्ये बैठक. कुंडमळा पूल दुर्घटनेनंतर सगळ्या पुलांचं ऑडिट करण्याच्या संदर्भात निर्णय होण्याची शक्यता. पुण्यातील कुंडमळा पूल दुर्घटनेसाठी चौकशी समिती गठीत, 6 जणांच्या नेतृत्वात तपास होणार. पूल दुर्घटनेबाबत 15 दिवसात चौकशी अहवाल पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्याकडे सादर केला जाईल. पुण्यातल्या पूल दुर्घटनेनंतर सार्वजनिक बांधकाम विभाग अलर्टवर.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.